दरेगाव येथील शेतात 9 फूट लांबीचा अजगर आढळला, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. नायगाव तालुक्यातील दरेगाव येथील शेतात 9 फुटीचा अजगर आढळून आल्याने शेतकरी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही घटना 5 ऑगस्ट रोजी घडली. शेतकरी सतीश शिंदे आणि प्रवीण शिंदे हे हळदीला पाणी देण्यासाठी शेतात गेले असता त्यांना अंदाजे 14 किलो वजनाचा आणि 9 फूट लांबीचा अजगर जातीचा बिनविषारी साप आढळला. त्यांनी तात्काळ नांदेड येथील सर्पमित्र प्रशांत कदम, निखिल वाघमारे आणि संतोष नांदेडकर यांच्याशी संपर्क साधला. सर्पमित्रांनी तात्काळ घटनास्थळी येऊन अजगराला सुरक्षितपणे पकडले आणि वन विभागाच्या देखरेखीखाली त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून दिले. यावेळी अनिल शिंदे, विठ्ठलराव शिंदे, किशन शिंदे, अशोक शिंदे, बद्रीनाथ शिंदे, रमेश गायकवाड, प्रवीण शिंदे, हनुमंत शिंदे, मनोज शिंदे, विनायक शिंदे, पुंडलिक शिंदे आणि इतर अनेक शेतकरी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी ओमकार पोतलवाड.